सोडून या गेली आई. या आई ऐक ना ग, गेलीस आम्हाला सोडून, या कोठारे परिवाराला पोरक करून गेलीस ग. आम्ही आता कोणाकडे माय म्हणून पाहावं, कारण लोक तर म्हणतात मातृदेव भव. आम्ही तर तुझ्या चरणाशी देव पाहिला होता ग, का या लेकरांना पोरक करून गेलीस? म्हणून आई आहे तोपर्यंत जपा. एकदा जर का आई वडील गेले की आपल्या या जगामध्ये काही राहिलं नाही. जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत जीवनातील प्रत्येक सार आपल्या जवळ आहे. पण एकदा जर का आई वडील गेले, हे आई हे आई किती जरी हाका मारल्या तरी आई भेटू शकत नाही. अरे काय असतं आईचं प्रेम. मी रात्री बारा एक वाजता घरी जाऊ द्या, माझी आई म्हणते तायडे हात पाय तोंड धुवून घे आणि जेवण करून घे. रात्री बारा एक वाजता कोणी म्हणन का जेवण करून घे म्हणून? आज या परिवाराकडे पाहून वाटतं की आईंचे आणि बापूंचे या मुलांवरती काय संस्कार असतील. चार वर्ष झालं, चार वर्ष झालं कसलंही विसर न पडता कोठारे साहेब हा एवढा सगळा कार्यक्रम करतायत का? तर आई वडिलांवरचं प्रेम, या कुटुंबातील मुलांवरती, या कुटुंबातील नातवांवरती, या कुटुंबातील मुलींवरती आईने आणि बापूने काय संस्कार केले असेल आज या कार्यक्रम पाहून आपल्याला काय होतंय तर कळतंय. अरे एखाद्याची आई मरू द्या, माहेरी गेल्याच्या नंतर तुझं बरं आहे का असं विचारायला आई नसते, कधी आलीस असं विचारायला वडील नसतात. जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत त्या मुलीला माहेराला जाऊ वाटतं. पण एकदा जर का आई वडील गेले की ते आई वडील आपल्याला पुन्हा भेटू शकत नाही. अरे आपल्याला आई वडील आहेत, आपल्याला त्यांची किंमत कळत नाहीये, पण एकदा जर का ते आई वडील आपल्याला सोडून जाऊ द्या, त्यावेळेस आपल्याला त्या आई वडिलांची किंमत कळणार आहे. आई वडिलांची सेवा करा. अरे आई आई असते, नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई, असल्यावरती किळत कळत नाही आणि नसल्यावरती मिळत नाही. आकाशाचा कागद समुद्राची शाही, साक्षात सरस्वती माता देखील त्या आईचे उपकार लिहायला बसली ना, लिहू शकत नाही. तेव्हापासून त्या आईचे आपल्यावरती उपकार आहेत. आणि तीच आई, तीच माता आज या परिवाराला सोडून गेली आहे. आ सोडून या गेली आई माय लेकराला, आई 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 म्हणू मी कुणाला. सोडून या गेली आई माय लेकराला, आई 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 म्हणू मी कुणाला.